यानंतर अनिकेत भैयांना परत विनंती करतोय की दगडूदादांचं स्वागत सभासद आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. नंतर डॉक्टर राहुल धाकडे, मराठवाडा साहित्य शाखा परिषद Ambajogai चे अध्यक्ष आहेत, यांचं धन्यवाद भैया. माननीय अनिकेत लोहिया यांना विनंती करतोय की त्यांनी प्रास्ताविक करावं.
अध्यक्षीय समारोपाच्या दृष्टीने वाटचाल करतोय. गेली 2 दिवस वेगवेगळे सत्र या ठिकाणी झाली आणि मला असं वाटतं की अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद हा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. जी काही सत्र झाली त्याचं फलित हे खूप चांगलं आहे आणि बऱ्याच दिवसांनी मी पण 2 दिवस एकाच ठिकाणी बसलेलो आहे. या निमित्ताने सगळ्या मसापच्या टीमचं, Ambajogai शाखेचं, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन होतं आहे असे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ अमरदादा आणि सगळी टीम यांनी खूप मेहनत घेतली. विशेषतः शेंद्रे सर असतील, त्यांचे बाकीचे सहकारी असतील, सगळ्या महिला कार्यकर्ते असतील आणि मानवलोकची सगळी टीम, म्हणजे घरचा कार्यक्रम आहे असं समजून सगळा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला होता आणि मी निवांत बसलो होतो. म्हणजे हे आमच्यासाठी पण अमरदादा टेस्टिंग होतं की आपली टीम कशा पद्धतीने काम करते, त्यांना दिलेली जी काही जबाबदारी कशी पार पडते. म्हणजे आता आमच्या कार्यालयातले जे कारभारी आहेत त्यांचे अतिशय जवळचे नातेवाईक एक आता वारले, परंतु हे सत्र संपेपर्यंत त्यांनी मला सांगितलं नाही की बाबा असं असं आहे आणि मला जावं लागणार आहे. मला बाहेर न कळाल्यावर मी त्याला म्हणलं की तू निघ आता. म्हणजे जबाबदारीची जाणीव असलेले कार्यकर्ते हे बरोबर असले की बऱ्याचशा गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने मार्गी लागत असतात. आणि मला ह्याचा आनंद आहे की जशी मसापची सगळी कार्यकारिणी आहे, कार्यकर्ते आहेत, जरी तुम्ही लेखक, कवी, साहित्यिक जरी असलात तरी आमच्यासाठी कार्यकर्तेच आहात.
त्यामुळं तुमचंसुद्धा खरं म्हणजे अभिनंदन करतो आणि कार्याध्यक्ष होण्याचा मान, बहुमान म्हणायला हरकत नाही, हा तुम्ही दिला माझ्या संस्थेला, ज्या संस्थेत मी काम करतो त्या संस्थेला हा बहुमान दिल्याबद्दल मी तुमचा सर्वांचा ऋणी आहे. आणि यापुढे सुद्धा जेव्हा केव्हा अशी मदत लागेल किंवा अशी साहित्य संमेलनं घ्यायची असतील तर त्याचा निश्चित आपण विचार करू. या निमित्ताने मला एक प्रामुख्याने वाटलं की जेव्हा लहान मुलांचा सेशन चालू होतं आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्याकडनं होता, म्हणजे एक टेस्ट अमरदादांनी घेतली. मला थोडंसं ते पहिल्यांदा अमरदादांचं वागणं, त्यांची माफी मागतो, पण थोडंसं अतिरेकी वाटलं होतं ती गोष्ट की अमरदादांनी एका मुलीला सांगितलं की ही तुझी कविता मला वाटत नाही आहे आणि कदाचित ही तुझी कविता नाही आहे. आणि अमरदादांनी तिला एक थीम दिली आणि त्यांना तिला सांगितले की तू याच्यावर कविता करशील का? आणि मला असं वाटलं होतं की ही मुलगी बहुधा म्हणेल की बाबा मी काय लगेच करू शकणार नाही, मला वेळ लागेल, मी नंतर तुम्हाला कविता येऊन दाखवेल. परंतु त्या मुलीने पुढचे 2 परफॉर्मन्सेस होण्याच्या त्या वेळामध्ये तिने अतिशय सुंदर कविता तिने केली आणि अमरदादा सॅटिस्फाईड आहे त्याचं याच्यापेक्षा मोठं प्रमाणपत्र हे तिथं कुठलंच नव्हतं. कारण स्पष्ट त्यांचा स्वभाव खूप स्पष्ट आहे, एखादी गोष्ट नाही आवडली तर तिथेच ते बोलून मोकळे होतात, पुढच्याला काय वाटेल याचा कधीच ते, मग ते लहान मुले असतील किंवा अगदी मोठे माणसं पण असतील तर त्याचा फारसा ते विचार करत नाहीत, परंतु ते स्वतः खूप सॅटिस्फाईड होते. आणि माझ्या एक लक्षात आलं की हे जे टॅलेंट आहे, ज्याला आपण हिडन टॅलेंट म्हणतो, हे आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये खूप आहे. सगळ्यात महत्त्वाचा ह्या संमेलनामधला आयोजनाचा भाग जो होता तो केवळ साने गुरुजी विद्यालयामुळं पार पडलेला आहे. म्हणजे बनेश्वर शिक्षण संस्थेचं जर सहकार्य नसतं आणि पालकर सर आणि त्यांच्या टीमचं, तर हे शक्य नव्हतं, हे अजिबात शक्य नव्हतं. तर त्यांनी खूप परिश्रम घेतले, म्हणजे त्यांच्या सगळ्या शिक्षकांनी, त्यांच्या पूर्ण स्टाफनी गेली 2 दिवस ती इथंच बसलेली आहेत आणि प्रत्येक गोष्टीत त्यांची इन्व्हॉल्वमेंट ही खूप आहे आणि ते सगळीकडं रिफ्लेक्ट होत होतं. म्हणजे त्यांच्यावर असलेले एका अशा शिक्षण संस्थेमध्ये ही काम करणारे लोक आहेत की ज्याला खूप मोठी परंपरा आहे. काल बनेश्वरचे सचिव डॉक्टर काळे यांनी सांगितलं की त्यांची परंपरा काय आहे, तर महाराष्ट्राचं आत्ता जे कोल्हापूर बेंच चालू झालं तर त्याचे जे पहिले न्यायमूर्ती आहेत ते पण आपल्या ह्या बनेश्वर शिक्षण संस्थेचे आहेत.
हे खूप थोर मोठी लोकं ह्या बनेश्वर शिक्षण संस्थेने घडवली आणि ही अखंड प्रक्रिया ही अजूनही चालू आहे. हे खूपदा आपण बघतो की जशा जशा संस्था ह्या मोठ्या व्हायला लागतात, वयाने मोठ्या व्हायला लागतात, तर त्यानंतर त्यांच्यामध्ये असलेली नीतिमूल्य किंवा जेव्हा ज्यांना आपण व्हॅल्यूज म्हणतो त्या व्हॅल्यूज ह्या हळूहळू कमी व्हायला लागतात, असं चित्र आपण बघतो. परंतु ह्या व्हॅल्यूज ह्या कायम ठेवत ज्या क्षेत्रात आपण काम करतोय ते शिक्षण क्षेत्रावर कॉन्सन्ट्रेशन करून त्यांनी या ठिकाणी ही सुंदर शाळा चालवलेली आहे. हा परिसर तुम्ही बघितला असेल की अतिशय साधा पण देखणा परिसर आहे, म्हणजे कुठेही उदासीनता ह्या परिसरामध्ये जाणवली नाही. त्याचं कारण म्हणजे बनेश्वरची ही सगळी टीम आणि सगळे शिक्षक, म्हणजे ही जेवढी मुलं इथं परफॉर्म करत होती त्यातली 70% मुलं ही बनेश्वर शिक्षण संस्थेच्या मध्ये शिकणारे, आजूबाजूच्या खेड्यातली. म्हणजे मी जेव्हा बोलत होतो पालकर सरांना तेव्हा एक लक्षात आलं की ही जर व्यवस्था इथं नसती तर ही मुलं कुठे गेली असती, तर शहरांमध्ये शिक्षणासाठी गेली असती. त्याचा एक स्ट्रेस त्यांच्या फॅमिलीवर आला असता, म्हणजे त्यांचंसुद्धा तात्पुरतं का होईना स्थलांतर हे कुठंतरी झालं असतं आणि त्यामुळं त्याचा आर्थिक भार हा त्यांच्या पूर्ण परिवारावर पडला असता. परंतु त्या मुलांची व्यवस्था इथं केल्यामुळं त्यांना एक उच्च आणि चांगलं शिक्षण जे कदाचित शहरातसुद्धा मिळणार नाही असं शिक्षण बनेश्वरमध्ये मिळायला लागलं. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आमच्या मानवलोक आणि मसापच्या ह्या MRUDGANDH साहित्य संमेलनाच्या वतीने मी त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि ह्या मुलांसाठी अमरदादा आपण काहीतरी करायला पाहिजे. Ambajogai त का होईना कायमस्वरूपी एखादी जर अशी आपण ॲक्टिव्हिटी जर तुम्ही राबवली तर आज सुदैवाने मानवलोककडं बरेच रिसोर्सेस आहेत की ज्यासाठी तुम्हाला वेगळा खर्च करावा लागत नाही. तर त्याचा वापर जर ह्यासाठी झाला तर मानवलोकला नेहमीच आनंद वाटेल आणि अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद हा मानवलोकचा यामध्ये यापुढे पण राहील. परत एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि मला मानवलोकचा प्रतिनिधी म्हणून या साहित्य संमेलनाचं, ग्रामीण साहित्य संमेलनाचं कार्याध्यक्ष केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद.
इकडे या, इकडे या.
विठ्ठल जामदार नंतर
पुढे पुढे या म्हणा, पुढं इकडे इकडे.
रणजित जोगदंड,
बोलवती अलीकडे घे.
शिवाजी राऊत यानंतर शिवाजी राऊत स्टेजकडे यायचे तुम्ही.
इकडे घ्या, इकडे. सगळ्यांसाठी आता एकदाच टाळ्या वाजवा.
राजू साळुंके, जयश्री शिर्के.